Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. उलन वर्क आटा चक्की पार्ट थ्री भाग तीनमध्ये आपलं काम आलेलं आहे. आत्ता सध्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण आटा चक्की पार्ट थ्री भाग तीन. पहा, या पॉईंटला <clears throat> मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे पार्ट टूमध्ये, आणि या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. आणि हे जे आहे हे जे तयार करून घेतलेलं आहे या पॉईंटपासून पुढे काम करायचं आहे. या पॉईंटपासून जसं आपण हा पार्ट तयार केला खालील, तसाच वरचा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला हा जो भाग आहे या भागावर काम करायचं आहे सिंगल क्रोशाने मुका खांब. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं नाही आपल्याला, शेप पाहत हे काम करत जायचं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये काम करायचं आहे. सिंगल क्रोशा, मुका खांब वापरलेला आहे, सिंगल क्रोशा वापरलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं नाहीये, शेप पाहतच आपल्याला हे काम ठरवायचं आहे. हा जो राऊंड आपण स्टार्ट केला आहे या पॉइंटला जे सिंगल क्रोशा टाकण्याचा तो राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. या पॉइंटपर्यंत पूर्ण गोल राऊंडमध्ये हा शेप कंप्लीट करायचा आहे, त्या पॉइंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉइंटला आपला फर्स्ट राऊंड आपण जो स्टार्ट केलेला होता या पॉइंटपासून या पॉइंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. प्रत्येक याच्यामध्ये काम केलेलं नाही आहे, शेप पाहत हे काम केलेलं आहे.
पुढे आपला सेकंड राऊंड स्टार्ट होईल या पॉईंटला. सेकंड राऊंड या पॉईंटपासून सेकंड राऊंड जो आहे तो बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज करायचा आहे, मुकाखांब वापरायचा आहे. फ्रंट लुकमध्ये काम करायचं नाही, बॅक लुकमध्ये काम करायचं आहे आणि सिंगल क्रोशाच यूज करायचा आहे. हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा टाके वाढवत जायचं आहे. इथून पुढे काम करताना शेप पाहत हा जो शेप आहे हा जो शेप आहे हा शेप पाहत या पॉईंटपर्यंत या साईडचं काम करायचं आहे. शेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे. जसं आपण या ठिकाणी काम केलं या पॉईंटपासून असंच काम वरच्या शेपवर करायचं आहे. हा आपला वरचा भाग आहे जात्याचा. ही जी आटाचक्की आहे आटाचक्कीचा वरील भाग आपण तयार करायला घेतलेला आहे. ज्या ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. आत्तापर्यंत एकही टाका वाढवलेला नाही आहे. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाका वाढवायचा आहे. शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे. पूर्ण काम सिंगल क्रोशाचं आहे. आपण हे जे राऊंड स्टार्ट केले आहेत हे आणखीन टू राऊंड टाकून घेऊयात आणि फोर राऊंडला पुढचा सेड घ्यायचा आहे. एकच सेड वापरायचा आहे, तो एकाच राऊंडला तो सेड वापरायचा आहे, क्रीम सेड. तसं आपण मागील भागात काम पाहिलं तसंच काम या भागातही आहे. ज्या पॉईंटला आणखीन टाका वाढवण्याची गरज पडलेली नाही आहे, गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाका वाढवायचा आहे, जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत आपल्याला. हळूहळू शेप पाहत हे काम करत राहायचं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये काम करायचं आहे. आणि हे जे काम आहे ते या पॉईंटपर्यंत, हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे आपल्याला. पण हे जे राऊंड स्टार्ट केले आहे ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवत हा जो हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आपण आणि पुढे पुढचा शेड जॉईन करायचा आहे. पुढचा शेड जॉईन झाल्यानंतर ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत आणि या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे. आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे आत्ताचं ते या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. हा, या पॉईंटला ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत. चेपा टाके वाढवायचं काम ठरवलेलं आहे. पुढे आपला हा जो शेप आहे तो या पॉईंटपर्यंत आलेला आहे. हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर पुढे पुढचा शेड जॉईन करायचा आहे आणि असं या पॉईंटपर्यंत हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम रिपीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. मध्ये मध्ये राऊंडमध्ये शेड बदलायचे आहे. जसं आपण या ठिकाणी काम केलं शेड बदलण्याचं, तसंच काम इथं इथं या भागावर पण करायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे आणखीन एक राऊंड, आता हा जो चालू राऊंड आहे तो चालू राऊंड झाल्यानंतर पुढचा सेट जॉईन करायचा आहे आणि टाके वाढवत या पॉईंटपर्यंत यायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात, तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. हे जे या या पॉईंटचे जे राऊंड आहेत ते फोर राऊंड घेतलेले आहेत. या या पॉईंटला फाय राऊंड घेतलेले आहेत आणि या पॉईंटला सिक्स राऊंड घेतलेले आहेत आणि ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे आणि स्टेप पाहतच ते काम ठर केलेलं आहे. पुढे या पॉईंटला उलनचा कलर चेंज करायचा आहे आपल्याला. पहा, या पॉईंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. पूर्ण काम सिंगल क्रोशाने केलेलं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. पुढे हा जो शेड आपण जॉईन केलेला आहे तो आणि हे जे काम करून घेतलेलं आहे या पॉईंटला दोन्ही लुकमध्ये सुई टाकायचे आहे. बॅक फ्रंट दोन्ही साईडचे दोन्ही लुक सुईवर घेऊन हे काम करत जायचं आहे लॉक करण्याचं या पॉईंटला.
सिंगल क्रो <clears throat> single क्रोशाच वापरायचा आहे. या साईडचे दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत आणि दुसरी जी साईड आहे त्या साईडचे दोन्ही लुक सुईवर घेऊन या पॉईंटला सिंगल क्रोशा हे लॉक करत जायचं आहे. या साईडने हा राऊंड टाकायचा आहे. दोन्ही साईडचे दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट, आणि लॉक करत चाललेलो आहोत आपण. पूर्ण गोल राऊंडमध्ये काम कंप्लीट करून घ्यायचं आहे. पहा, दोन्ही साईडचे दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत आणि लॉक करत चाललेलो आहोत आपण. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे या पॉईंटला आपण स्टार्ट केलेलं जॉईन करायला आणि या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे हे ॲडजस्ट करतच हा टा हे जे दोन्ही लुक घेतले आले, दोन्ही साईडचे दोन्ही लुक जे घेतलेले आहेत ते मापात ॲडजस्ट करतच हे लॉक केलेलं आहे. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं नाही आहे, काही लुक सोडून दिलेले आहेत. शेप पाहतच मॅनेज केलेलं आहे हे. दोन्ही साईडचे बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे आणि हे माप पाहतच हे ॲडजस्ट केलेलं आहे.
पहा, शेवटच्या पॉईंटपर्यंत ॲडजस्ट करत आणलेलं आहे आणि ज्या पॉईंटला आपण स्टार्ट केलेलं आहे काम त्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून आतल्या साईडला उलन टाकून घ्यायचे आहे. पहा, आपला वरचा जो भाग आहे त्याचं आता फक्त या खुंटा याचं काम राहिलेलं आहे आणि याचं काम आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय. Thank you.